आज बोळींजमध्ये एवढी मोठी अं, लोकसंख्या आहे आणि आमची स्मशानभूमी करून दोन तीन वर्ष झाली, तर आम्ही गेल्याला ती शेड पण नव्हती. जेव्हा आम्ही पत्र दिलं, मी हेरवडे साहेब स्वतः आम्ही भेटलो, तर तात्पुरता शेड तरी बांधून घेतला. आता याच्या पुढे जर एखादं दोन एका दिवशी दोन पेत्र झालं तर तिथे जागाच नाहीये. रस्त्याचं काम आहे, जे जे गुजरात गॅसनी जी जिकडे जिकडे खड्डे खणले त्याचं काम आहे, एस टी पी जी लाईन जी आता पाणी चाललंय अं, अमृत योजनेची, ते सगळ्या म्हणजे सगळ्या बाजूला खड्डे तुम्ही विरारमध्ये.
संध्याकाळच्या वेळ आपण जर पाहिलं तर बोरिवलीवरून विरारला यायला आपल्याला पाऊण तास लागतो, परंतु विरारवरून घरी यायला एक तास लागतो. ही अशी अ, अवस्था आज झाली.
हजारोंच्या संख्येने नागरिक स्वतःच्या वाहनाने आणि ऑटो रिक्षाने मुंबईला कामानिमित्त जात असतात, परंतु जे ते जेव्हा रात्री पुन्हा परत येतात तेव्हा त्यांना तिथल्या वाहतूक कोंडीच्या समस्येला तोंड द्यावे लागते. वर्ष चालू आहे, मग या टपऱ्यांना अभय कोण देते की कोणाचे हितसंबंध जपले आहेत म्हणून या टपऱ्यांना अभय दिलं जाते? हा सर्व गंभीर विषय आहे आणि त्या टपऱ्यांवर येत्या आठ दिवसात कडक कारवाई करावी.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेमध्ये. या ठिकाणच्या ज्या नागरी समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आज मनसेच्या शिष्टमंडळांनी Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अविभागाची भेट घेतलेली आहे. जाणून घेऊया, आपल्यासोबत मनसेचे पदाधिकारी प्रवीण राऊत आहेत, आनंद काले आहेत. अं, राऊत साहेब, काय मागण्या होत्या तुमच्या?
आता स- पावसाळा एकदम जवळ आलाय, बरीचशी कामं पेंडिंग होती. त्याच्यात अं, आम- स्मशानभूमीचा विषय होता आमचा की आज बोळींमध्ये एवढी मोठी अं, लोकसंख्या आहे आणि आमची स्मशानभूमी करून दोन तीन वर्ष झाली, तर आम्ही गेल्याला ती शेड पण नव्हती. जेव्हा आम्ही पत्र दिलं, मी हेरवडे साहेब स्वतः आम्ही भेटलो, तेव्हा तात्पुरता शेड तरी बांधून घेतला. आता याच्या पुढे जर एखादं दोन एका दिवशी दोन पेत्र झालं तर तिथे जागाच नाहीये. तो प्रस्ताव आता आम्ही पास करून घेतला आणि ऑलरेडी त्याचा या एक दोन तीन महिन्यात तो प्रस्ताव पूर्ण होऊन ते त्याला कामाला सुरुवात होईल. अं, रस्त्याचं काम आहे, जे जे गुजरात गॅसनी जी जिकडे जिकडे खड्डे खणले आहेत त्याचं काम आहे, एस टी पी जी लाईन जी आता पाणी चाललंय गु- अं, अमृत योजनेची, ते सगळ्या म्हणजे सगळ्या बाजूला खड्डे तुम्ही विरारमध्ये बघाल तर तर त्याच्या त्याच्यावरती ठोस कारवाई करावी असे म्हणजे त्याच्यावर हे करून अं, ते का प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे. दुसरा अनधिकृत जे फेरीवाले आहेत त्याचा आनंद तुमच्याशी बोलेल त्या सविस्तर, ते असे बरेचसे प्रश्न होते, ते मार्गी लावावे म्हणून आम्ही या नागरिकच्या लोकांची समस्या घेऊन आज महापालिकेत भेटलो. चांगला रिस्पॉन्स मिळाला, करतील असं सांगितलंय. नाहीच झालं तर पुढे आम्हाला लास्ट टाइम सांगितलं, पहिल्या पत्र द्या, नाही तर मग आंदोलन करू, नाही झालं तर आम्ही आंदोलन करू.
मागण्या पूर्ण नाही केल्या तर आंदोलनाचा इशारा मनसे देते. सध्या एक प्रमुख विषय बनलेला आहे वसई विरारसाठी डोकेदुखी, तो म्हणजे अनधिकृत अतिक्रमण केलेल्या फेरीवाल्याच्या संदर्भात. संध्याकाळच्या वेळ आपण जर पाहिलं तर बोरिवलीवरून विरारला यायला आपल्याला पाऊण तास लागतो, परंतु विरारवरून घरी यायला एक तास लागतो. ही अशी अ, अवस्था आज झालेली आहे. काय मागण्या आहेत फेरीवाल्यांच्या माध्यमातून तुमच्या आणि तुम्ही एएमसी ला काय इशारा दिलाय?
खरोखर हा खूप गंभीर विषय आहे आजच्या तारखेला. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर आज आम्ही जी सहाय्यक आयुक्तांची भेट घेतली त्यांच्यासमोर हा मुख्य विषय आम्ही त्यांच्यासमोर मांडलेला आहे की बोळींज गोकुळ टाउनशिप ते जकात नाका आणि जकात नाका ते बंजारा इथे संध्याकाळी पाच ते रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत अनधिकृत खाऊंच्या टपऱ्या लागलेल्या असतात. आणि विशेष म्हणजे या बोळींज परिसरातून, आगाशी परिसरातून, अर्नाळा परिसरातून, उंबरगोठण परिसरातून हजारोंच्या संख्येने नागरिक स्वतःच्या वाहनाने आणि ऑटो रिक्षाने मुंबईला कामानिमित्त जात असतात. परंतु जे ते जेव्हा रात्री पुन्हा परत येतात तेव्हा त्यांना तिथल्या वाहतूक कोंडीच्या समस्येला तोंड द्यावे लागते. तिथे जे अनधि जे अनधिकृत टपऱ्यांवर लोक स्वतःच्या दुचाकी आणि चारचाकी वाहनं घेऊन येतात, त्यामुळे झालेल्या गर्दीमुळे या या लोकांना नाहक त्रास सहन, सहन करावा लागतो. आणि तुम्ही जर बघितलं तर हा रहदारीचा मुख्य रस्ता असून काही हाकेच्या अंतरावर महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे आणि बाजूला पोलीस स्टेशन आहे, तरी सुद्धा या अनधिकृत टपऱ्या तिथे चालू असतात, आज वर्षानुवर्ष चालू आहे. मग या टपऱ्यांना अभय कोण देते की कोणाचे हितसंबंध जपले आहेत म्हणून या टपऱ्यांना अभय दिलं जाते? हा सर्व गंभीर विषय आहे आणि त्या टपऱ्यांवर येत्या आठ दिवसात कडक कारवाई करावी असं आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर येत्या आठ दिवसात त्या टपऱ्यांवर कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या ठिकाणी रस्त्यात बसून ठिय्या आंदोलन करेल, हा आम्ही त्यांना दिलेला इशारा आहे.
फेरीवाल्यांसाठी मुख्य इशारा आता मनसेने Vasai Virar शहर महानगरपालिकेला दिलेला आहे. लवकरच जर आपण या टपऱ्या हटवल्या नाहीत तर मनसे आंदोलन करेल, मनसे कायदा हातात घेईल. आता पाहण्यासारखं ठरेल याच्यावरती Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी काय भूमिका घेतील. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.